राष्ट्रीय पातळीवरती महाराष्ट्राच्या संघाचा विजय प्राप्त करत उत्कृष्ट कामगिरी. नुकताच एकोणवीस सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर रोजी जनता कॉलेज मलकापूर येथे पार पडलेल्या आट्यापाट्या बत्तीस मुली व पंचवीस मुली राष्ट्रीय नॅशनल सब ज्युनियर क्रीडा स्पर्धामध्ये महाराष्ट्र राज्य संघाची विरोधी संघांना पराजित करत यशाची प्राप्ती झाली आहे. मुलांच्या व मुलींच्या दोन्ही संघांनी प्रथम क्रमांक प्राप्त करत पुद्दुचेरी संघाला द्वितीय क्रमांकाचे दर्जा दिला व शेगाव येथील माऊली स्कूल ऑफ स्कॉलर्सच्या विद्यार्थ्यांची महाराष्ट्राच्या संघामध्ये उत्कृष्ट कामगिरी केली. माझा विद्यार्थी हा उत्कृष्ट खेळाडू व्हावा अशी स्वप्न पाहणारे शाळेचे संस्थापक ज्ञानेश्वर दादा पाटील आणि मुख्याध्यापिका मृणालीताई पाटील तसेच जिल्हा संघटनेचे सचिव भूषण दाभाडे व महाराष्ट्र राज्य आट्यापाट्या महामंडळाचे सचिव अमरकांत खराटे यांनी महाराष्ट्राच्या विजयी संघ आणि विद्यार्थी श्रेया माडी, अनुराग मापारी व शाळेचे क्रीडा शिक्षक विश्वजित ठाकूर सर यांचे कौतुक केले व हार्दिक शुभेच्छा दिल्या. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.